महाडजवळील दादली गावातील नील हेंद्रे याचा सर्व्हिस रोडवरून महाडच्या दिशेने प्रवास करत असताना भटकी कुत्रीमध्ये आल्याने दुचाकीवरून घसरून थेट रस्त्याच्या कडेला उभ्या असणाऱ्या अनधिकृत टँकरवर धडकल्याने त्याच्या डोक्याला गंभीर दुखापत झाली. अखेर 2 दिवसानंतर त्याचा मृत्यू झाला. मात्र सर्व्हिस रोडवर असणाऱ्या अनधिकृत वाहनांच्या पार्किंग नील हेंद्रेच्या मृत्यूला कारणीभूत असल्याने या अनधिकृत पार्किंग करणाऱ्या वाहन चालकांवर महाड शहर पोलीस व राष्ट्रीय महामार्ग विभाग काय कारवाई करणार असा सवाल महाडकरांकडून विचारला जात आहे. मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गाच्या दोन्ही बाजूस मोठ्या प्रमाणावर सर्व्हिस रोड उपलब्ध आहे. या सर्व्हिस रोडवर दिवसा व रात्रीच्या सुमारास अनेक अवजड वाहने, बसेस तसेच केमिकलच्या टँकरसह पाण्याचे टँकर, जेसीबी सारखे अवजड यंत्र व गॅरेजमध्ये दुरुस्तीसाठी आलेली अनेक वाहने बेवारस स्थितीमध्ये बरेच दिवस उभी असतात. यामुळे वाहतुकीला मोठ्या प्रमाणावर अडचण निर्माण होत असताना देखील राष्ट्रीय महामार्ग खात्याचे अधिकारी केवळ वातानुकूलित कार्यालयात बसून थंडगार हवा घेण्याशिवाय कोणतेही लक्ष देत नसल्याने तसेच महाड शहर पोलीस, महाड औद्योगिक वसाहतीतील पोलीस या दोन्ही पोलीस ठाण्यातील अधिकारी वर्गाचे होणारे दुर्लक्ष यामुळे सर्व्हिस रोडच्या बाजूला मोठ्या प्रमाणावर अनधिकृत पार्किंगने कब्जा केला आहे. यावर कारवाई कोणी करायची व कशा स्वरूपाची करायची याकडे ना राष्ट्रीय महामार्ग खात्याचे अधिकारी लक्ष देत ना पोलीस खाते. यामुळेच नील हेंद्रे या 18 वर्षीय तरुणाचा नाहक जीव गमवावा लागला. मात्र त्यानंतर देखील या खात्यांचे डोळे उघडत नाहीत. गृह विभागाच्या 26 मार्च 2019च्या परिपत्रकानुसार रस्त्यावर अनधिकृतपणे सोडून दिलेली बेवारस वाहने हटवून वाहतूक सुरळीत राहावी यासाठी परिपत्रकानुसार कारवाई करणार का, असा सवाल या निमित्ताने उपस्थित होत आहे. Janoday करिता मिलिंद माने, महाड.